कृषी शिक्षण महर्षी डॉ. पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या परीस स्पर्शाने ज्यांचे आयुष्य उजळून निघाले ते भारदस्त व्यक्तिमत्व म्हणजे दादासाहेब काळमेघ होय. बहुजन समाजाच्या कल्याणासाठी अहोरात्र झटणारे दादासाहेब काळमेघ यांचे जीवनकार्य शब्दात सांगायचे झाले तर शब्द प्रपंच अपुरा पडेल. प्रतिकूल परिस्थितीत कमालीची सहनशीलता दाखवीत ज्ञानोपासक अशा दादासाहेबांनी बहुजनांचा आधारवड होत त्यांनी शून्यातून विश्व निर्माण करीत त्यांनी आपल्या कार्याचा विस्तार व प्रगती करीत अनोख्या कार्यप्रणालीचा परिचय करून देत त्यांनी सर्वांना आपलेसे केले. प्रचंड कार्याचा झपाटा, कुशाग्र बुद्धी आणि शिक्षण क्षेत्रातील अभ्यास या त्रिसूत्रीचा परिचय करून देत त्यांनी शिवपरिवारात सुद्धा अतुलनीय असे योगदान दिले आहे. स्वर्गीय दादासाहेब काळमेघ यांचा सत्तावीसवा पुण्यस्मरण दिन साजरा केला जात आहे. या निमित्ताने लोकमहर्षी दादासाहेब काळमेघ यांच्या सत्तावीसव्या स्मृतिदिनाच्या पूर्वसंध्येला पालखी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील वरुड खुर्द या दादासाहेब काळमेघ यांच्या बालपणीचा संघर्ष कर्मभूमीत त्यांच्या नावाने कार्यरत नागपूर येथील दंत महाविद्यालयाचे ए प्लस मानांकनाचा पालखी दिंडी सोहळा म्हणजे जणू काही डोळ्यांचे पारणे फेडणारा ठरला होता. या पालखी दिंडी सोहळ्याच्या क्षणी दादासाहेब यांच्या जीवन कार्याची व्याप्ती ही क्षितिजापलीकडील होती अशी अनुभूती व प्रचिती यावेळी प्रत्येकाला आल्याचे चित्र यावेळी दिसून आले. प्रसंगानुरूप ग्रामस्थांच्या मिरवणुकीचे नेतृत्व करीत या दरम्यान बाभुळगाव अकोला स्थित शिवाजी अभियांत्रिकी व तांत्रिकी महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी तसेच माजी विद्यार्थी संघाचे विद्यमान अध्यक्ष प्रा. गजानन भारसाकळे यांनी आपल्या संबोधनातून स्वर्गीय दादासाहेब काळमेघ यांच्या जीवन कार्यावर प्रकाशझोत टाकला. दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती अशा शब्दात आपल्या भावना व्यक्त करीत प्रत्येकजण या मिरवणुकीत सहभागी झाला होता. संत गाडगेबाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, डॉ. पंजाबराव देशमुख यांच्या विचारधारेचा स्वीकार करीत त्यांनी वेळोवेळी समाजाचे प्रबोधन सुद्धा केले हे मात्र विसरून चालणार नाही. कीर्तनकार, प्रवचनकार, प्रबोधनकार, अभंगकार म्हणूनही ते ख्यातनाम होते. अध्यात्म आणि विज्ञानाचे भाष्यकार म्हणूनही त्यांचा गौरव केला जातो.